नमस्कार, मी ज्योतिराम चिवडे पाटील, कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव. आज आपल्या प्रसारमाध्यमासमोर येण्याचं कारण म्हणजे एकच आहे की विधानसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी संपूर्ण राज्यभर सुरू असून आपणाला माहिती आहे, गेल्या 3 टर्मपासून या ठिकाणचे विद्यमान आमदार अमितजी देशमुख साहेब असल्यामुळं त्यांच्यावर अँटी इन्कम्बन्सीचा मोठा परिणाम या ठिकाणी झालेला दिसून येत आहे. आणि आपण सर्व लातूरकर म्हणून आपण उघड्या डोळ्याने या ठिकाणी पाहिलेले आहात की 1995ला अशाच प्रकारची एक हवा होती. त्या ठिकाणी आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांना पराभव करण्याचं काम या ठिकाणी आपले डॅशिंग बाज आमदार म्हणून ज्या ठिकाणी विधान भवन त्यांनी गाजवलं ते आदरणीय शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब होते. आणि 1995ची पुनरावृत्ती यावेळी अर्चनाताई पाटील चाकूरकर तोच इतिहास घडवणार आहेत हे आम्हाला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी साहेब नक्कीच सांगायला आनंद वाटतो. कारण गेल्या 15 वर्षामध्ये लातूरमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न इतका गंभीर बनलेला आहे आणि उजनीचं पाणी आणतो, निवडून आल्यानंतर जर उजनीचं पाणी एक महिन्यात नाही आणलो तर या ठिकाणी मी आपल्या आमदारकीचा राजीनामा देतो म्हणणारे अमित देशमुख आज पुण्या बिळामध्ये जाऊन लपून बसल्यात साहेब. हे लातूरकर हुडकण्यात मग्न आहेत. मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगायचं आहे आणि या देशमुखशाहीलाही मला या ठिकाणी इशारा द्यायचा आहे की आपण लातूरकरांची दिशाभूल करणं थांबवा आणि लातूरकरांना गृहीत धरणं सुद्धा आपण थांबवा. कारण मला या ठिकाणी अनुभव आहे, मीही एक लातूरकर आहे. आपण या ठिकाणी उघड्या डोळ्यानं पाहतोय साहेब, लातूरमध्ये कचऱ्याचा प्रश्न जर इतका भीषण बनलेला आहे, या ठिकाणी लातूरमध्ये संपूर्ण जर बघितलं तर लातूर कचरामय या ठिकाणी झालेलं दिसून येत आहे. आणि या प्रश्नाला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी आमच्या या ठिकाणी डॅशिंगबाज आमदार म्हणून आम्ही या ठिकाणी अर्चनाताई पाटील चाकूरकर मॅडमला विधान भवन गाजवण्यासाठी लातूरकर म्हणून आम्ही पाठवणार, आम्हाला अभिमान आहे. या ठिकाणी आमच्या प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, या ठिकाणी आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि या ठिकाणी आमचे प्रदेशाचे अध्यक्ष कामगार मोर्चाचे विजूभाऊ हारगुडे यांच्या नेतृत्वाखाली ह्या निवडणुका घेतल्या जात असून या लातूर जिल्ह्यामध्ये माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर साहेब, रमेश आप्पा कराड, या ठिकाणी अभिमन्यूजी पवार, आमचे जिल्हा अध्यक्ष देवीदासजी काळे, शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब, शैलेशजी लाहोटी, अजित पाटील कव्हेकर आणि गुरुनाथजी मगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका आम्ही जिल्ह्यामध्ये लढत आहोत. आम्हाला विश्वास आहे साहेब, भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून इतकं जबरदस्त काम केलेलं आहे. आपण सर्व महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, या ठिकाणी शेतकऱ्यांना 7 HP पर्यंत वीज बिल माफ असेल, या ठिकाणी किसान सन्मान योजना असेल, त्याच धर्तीवरती या राज्य सरकारनं सुद्धा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना काहीतरी हातभार लागावा म्हणून या ठिकाणी राज्य सरकारनं सुद्धा 6,000 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे आणि त्यामध्ये वाढ करून आपण पाहतोय की 15,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्याचा विश्वास सुद्धा या ठिकाणी आमच्या महायुतीच्या सरकारनं दिलेला आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पायाखाली सध्या वाळू सरकलेली आहे. हे बिनबुडाचे आरोप आमच्यावर करत सुटलेत, पण या देशमुखांना सांगतो की आपला या ठिकाणी पराभव हा अटळ आहे. लातूरची जनता आपल्या पराभवाची वाट पाहत आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला सर्व लातूरकर मिळून, सुज्ञ लातूरकर या ठिकाणी अर्चनाताईच्या समोरील कमळाचं बटन दाबून या ठिकाणी अर्चनाताईला प्रचंड अशा बहुमताने विजयी करणार आणि परत एकदा आमच्या देवेंद्र भाऊच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सरकार स्थापन होणार आणि राज्यामध्ये आमचे देवेंद्र भाऊ फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार, ही या ठिकाणी मी आपल्याला ठामपणे सांगतो साहेब.